शहराच्या झपाट्यानं वाढणारा विस्तार आणि शेंद्रा बिडकीन औद्योगिक वसाहतीतील नव्या उद्योगांची संभाव्यता ही लक्षात घेता शेंद्रा बिडकीन बायपास रस्त्यास नवा रस्ता जोडण्यासह सुधारित प्रस्ताव सादर करण्यात यावा, असे निर्देश अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे यांनी संबंधित यंत्रणेला दिले आहेत.
35 किलोमीटर लांबीचा हा बायपास रस्ता 2017 पासून प्रस्तावित असून या प्रकल्पाची पूर्तता होईपर्यंत शहराचा विकास आणि उद्योगांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली असेल. त्यामुळे हा मार्ग केवळ एक बायपास न राहता धुळे सोलापूर महामार्ग, समृद्धी महामार्ग, वाळूज औद्योगिक वसाहत, अहिल्यानगर आणि पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यांशी जोडणे आवश्यक असल्याचं मंत्री सावे यांनी सांगितलं. तसेच पूर्वेकडील जालना ड्रायपोर्ट आणि पश्चिमेकडील वाढवण बंदर हे दोन्ही प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर या बायपास मार्गावर मालवाहतुकीचं प्रमाण प्रचंड वाढेल. त्यामुळे भविष्यातील गरजा लक्षात घेऊन तातडीने सुधारित प्रस्ताव तयार करून सादर करण्याचे निर्देश मंत्री सावे यांनी दिले. या रस्त्याच्या कामकाजावर आढावा घेण्यासाठी आज मंत्री सावे यांनी बैठक घेतली. बैठकीत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे व्यवस्थापक संघर्ष मेश्राम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ऑरिक सिटी प्रकल्पाचे पदाधिकारी उपस्थित होते.